नमस्कार. आज आपण थोडंसं बोलणार आहोत मोबाईलविषयी. तर मोबाईलविषयी बोलायचं काय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत मोबाईलचे भरपूर फायदे आहेत आणि तसे तोटेही आहेत. तुमच्या वापरण्यावर आहे तुम्ही कसा मोबाईल वापरताय ते. पण मोबाईलमुळे आता बऱ्याचशा गोष्टी सुखकर झालेल्या आहेत, मान्य आहे. मोबाईलमुळे साता समुद्रापलीकडे असलेल्या आपल्या माणसाला आपण 2 मिनटात पाहू शकतो, त्याच्याशी बोलू शकतो व्हिडिओ कॉलमुळे. मोबाईल बँकिंगमुळे 2 मिनटात आपण पैसे ट्रान्सफर करू शकतो आपल्या माणसाला. मीन्स बऱ्याचशा गोष्टी सुखकर झालेल्या आहेत मोबाईलमुळे. खूप फायदे आहेत मोबाईलचे, मान्य आहे. पण माझ्या मते मोबाईलमुळे झालेला सगळ्यात मोठं नुकसान म्हणजे नात्यामध्ये दुरावा निर्माण होत चालला आहे. मोबाईलमुळे नातं दुरावत चाललं आहे, एकमेकांमधला संवाद कमी होत चालला आहे, माणसा माणसातला संवाद कमी होत चालला आहे. तो कसा तेही सांगते. आपण मोबाईलच्या आधी जेव्हा मूल लहान असायचं तेव्हा आई त्याला कडेवर घेऊन खिडकीत उभी राहून किंवा गॅलरीत उभी राहून त्याला चिवकाऊची गोष्ट सांगायची, राजाराणीची गोष्ट सांगायची आणि घास भरवायची, जेवण भरवायची. मीन्स आई आणि मुलामध्ये एक नातं तयार व्हायचं त्यावेळेला, एक प्रेमाचा संवाद असायचा आणि मुलंही अगदी आवडीने जेवण जेवायचं त्यावेळेला. त्यावेळेला mobile, TV means mobile असं काही नव्हतं. आणि आत्ता मात्र काय झालं आहे, आत्ता मुलांना हातात मोबाईल दिला की तो मोबाईल बघत बघत मुलं अगदी आवडीने जेवतात. त्यांना चिवकाऊची गोष्ट, राजाराणीची गोष्ट कसलीही गरज नसते. त्यांच्या मोबाईल हातात घेतला आपण, काढून घेतला तर लगेच जेवायचे बंद. अगदी लहानांचंच नाही, मोठे पण बघा, जेवायला बसले तरी त्यांच्या हातात मोबाईल असतोच असतो. आपल्याला त्यांना बोलावं लागतं, अरे मोबाईल जरा साईडला ठेव आता. म्हणजे आणि पूर्वी कसं आपण जेवायला बसलो की सगळे एकत्र गप्पा मारत जेवायचो. एक आपल्या फॅमिलीमध्ये पण एक संवाद असायचा एकमेकांमध्ये, गप्पाटप्पा करत आपण जेवायचो. आता तो संवाद कमी होत चालला आहे. त्यामुळे मी सांगितलं ना की नातं दुरावत चाललं आहे. चिवकाऊची गोष्ट काय असते, चिवकाऊ काय असतं, हे आता मुलांना फार कमी कळतं, लहान मुलांना. मीन्स या सांगायच्या गोष्टी आहेत, तुम्ही याचा स्टडी करा, बघा तुम्हालाही हे पटेल ही गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे पूर्वी उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की मुलं रमायची बाकीच्या खेळामध्ये. मीन्स भातुकलीचा खेळ मुली खेळायच्या, लहान मुली भातुकलीचा खेळ खेळायचे. म्हणजे प्रत्येकाची खेळण्यांची एक पिशवी असायची. मला आठवते आम्ही लहान असताना तर मुली एकत्र यायच्या आणि मग भातुकलीचा खेळ रमायचा, किंवा मुलं जी आहेत कॅरम खेळायचे एकत्र, बुद्धिबळ, नवा व्यापार, सापशिडी असे बरेचसे गेम एकत्र मुलं खेळायचे. पण आता हे सगळे गेम, हे सगळं कमी होत चाललं आहे. खेळतात मुलं, नाही असं नाही, पण आता फार कमी होत चाललं, लोप पावत चाललं हे सगळं आता. आता भातुकली काय मुली की जास्त खेळतच नाही, आपल्याला दिसतच नाही जास्त खेळताना.
पुन्हा हे सगळे गेम जे मुलं एकत्र खेळायचे, जी मी नावं आत्ता सांगितली, ते गेम पण आता मुलं जास्त खेळत नाही. प्रत्येकजण आपला लहान असू दे, मोठा असू दे, प्रत्येकजण आपला मोबाईलमध्ये बिझी असतो. त्यामुळे मुलामुलांमधलं संवाद पण कमी होत चालला आहे. मुलं बाहेर जे खेळायला जायचे ते पण कमी होत चालले आहे आता. एकत्र जे खेळ खेळायचे ते खेळ कमी होत चालले आहेत. लगोरी खेळायचो आपण, सोनसाखळी, विष अमृत असे बरेचसे खेळ आपण खेळायचो सुट्टी लागली की. मामाकडे गेल्यानंतर बरेचसे खेळ रमायचे. आता हे सगळे खेळ कमी होत चालले आहेत. कुठे आपण राहायला जरी मामाकडे वगैरे गेलो तरी प्रत्येकाकडे आपला मोबाईल आहे, प्रत्येकजण आपला मोबाईलमध्ये बिझी. त्यामुळे मी सांगितलं की थोडासा दुरावा येत चालला आहे नात्यांमध्ये. त्यामुळे आपोआपच प्रेम, आपुलकी कमी होत चालली आहे. पहा ना, पूर्वी आपण जेव्हा पिकनिकला जायचो तेव्हा आपण मस्तपैकी एकदा गाडीत आपण बसलो, प्रायव्हेट गाडी असू दे किंवा बस असू दे, कशातही, मीन्स आपण जर एकत्र फिरायला गेलो तर आपण अंताक्षरी खेळायचो किंवा आणखी काही गेम आपण खेळतो प्रवासामध्ये. मीन्स पिकनिक आपण मस्तपैकी एन्जॉय करायचो. पण आता नाही. आता पिकनिकला एकदा बाहेर पडलं की मुलांच्या हातात त्यांचे मोबाईल आणि कानात इयरफोन्स, प्रत्येकाचं आपलं ते आहेच त्यांच्याजवळ. त्यामुळे आजकाल, त्यामुळे मी म्हटलं ना की संवाद कमी होत चालला आहे, एन्जॉयमेंट कमी होत चालली आहे. लहान असताना लहान मुलाला आईच्या कुशीत झोपायला आवडायचं किंवा आपला हात उशीखाली घेऊन आपलं बाळ झोपायचा. मग गोष्ट सांगत आई त्याला झोपवायची. पण आता आता मोबाईलमुळे काय झालं आहे, मोबाईल हातात असला की तो आपला झोपतो मुलगा, मोबाईल गेम खेळत खेळत आपला झोपून जातो. त्याला काही गरज लागत नाही आईच्या कुशीची, आईच्या गोष्टीची. त्यामुळे मी म्हटलं ना की मायेची ऊब आता कमी होत चालली आहे. ते याचसाठी म्हटलं मी. मुलं बाहेर पडतानाही त्यांच्याकडे मोबाईल आणि इयरफोन आहेत. घरी आले तरी त्यांचं तेच चालू असतं. घरी आल्यावरही त्यांचं आता काय, ज्यांचं ऑनलाईन स्टडीज आहे तर मोबाईल हातात असल्यामुळे अभ्यास करतानाही ऑनलाईन स्टडी चालू आहे. पूर्वी कसं असायचं, काही प्रॉब्लेम झाला, जरी ट्युशन लावलं, जरी शाळा असली तरी काही प्रॉब्लेम जर झाला तर मूल आईला विचारायचं की आम्हाला हे समजलं नाही, जरा समजावून सांग. मग आई आणि आई आई मुलाला समजावून सांगायची काही अभ्यासातलं. आता काय, आता मोबाईलमुळे काही जरी सर्च करायचं झालं किंवा काही प्रॉब्लेम आला की मोबाईलवर बघायचा, तो प्रॉब्लेम सॉल्व करायचा. त्यामुळे आईची गरज किंवा पॅरेंट्सची गरज लागत नाही मुलांना आता कुठल्या प्रॉब्लेमसाठी. त्यामुळे मी म्हटलं ना की संवाद कमी होत चालला आहे. तर अशा प्रकारे मुलं घरी जरी आली तरी मुलं मोबाईलमध्येच बिझी असतात. त्यांना आईवडिलांशी बोलायला वेळ नसतो. आणि त्यांचंच नाही, आईवडिलांचं पण, प्रत्येकाकडे आपापला मोबाईल असल्यामुळे जेवताना, जेवून एकदा झालं की प्रत्येकजण आपला मोबाईल घेऊन आपापल्या रूममध्ये. पूर्वीसारख्या गप्पा नाही, टप्पा नाही, काही नाही. मुलगी मोठी होते तर ती बिझी असते तिच्या एज्युकेशनमध्ये, नंतर मग जॉब करते, सतत मोबाईलवर बिझी असते. तिच्या आईला वाटत असतं की मुलीने माझ्याशी जरा गप्पा, आईला नेहमी वाटत असतं की मुलीने आपल्याशी गप्पा माराव्यात घरी आल्यानंतर, मुलाने आपल्याशी गप्पा माराव्यात, तिला अपेक्षा असते. पण मुलांना वेळच नसतो आईशी गप्पा मारायला.
त्या मुलीला जेव्हा तिचं लग्न ठरतं तेव्हा कळतं की आईच्या आपल्याकडनं किती अपेक्षा होत्या. आईला नेहमी वाटायचं आपल्याशी बोलावं, आपल्याशी गप्पा मारावा, पण कधी आपण आईबरोबर वेळच स्पेंड नाही केला. आणि आता आपल्याला आईला कायमचं सोडून जायचं आहे. मग त्यावेळेला लग्न झाल्यानंतर ती परत कधीही आईकडे तितकं येऊन गप्पा नाही मारू शकत हक्काने. येणार तर एक दिवस दोन दिवस, पण ते तेव्हा तेव्हा तिला रिअलाईज होतं की आता आपण आईपासून कायमचं आपलं नातं आता कमी होणार आहे किंवा संपणार आहे. संपणार आहे म्हणजे पूर्वी जसं आपण आईच्या जवळ होतो, पण तेव्हा आपण आईला कधीही वेळ देऊ शकलो नाही, ते आता यापुढे आपल्याला वेळ देता येणारच नाही आहे. ते तिला रिअलाईज त्यावेळेला होतं जेव्हा तिचं लग्न ठरतं, पण वेळ निघून गेलेली असते त्यावेळेला. तर अशा प्रकारे मी सांगितलं ना की मोबाईलमुळे खूप खूप दुरावा येत चालला आहे नात्यांमध्ये, ते याचसाठी मी सांगितलं. त्यामुळे मोबाईलचे जसे फायदे आहेत तसे तोटेही खूप आहेत. तोटे मीन्स माझ्या मते एक सगळ्यात महत्त्वाचा तोटा म्हणजे नात्यांमधला दुरावा. नाती दुरावत चालली आहे, कुणालाही कुणासाठी वेळ नाही आहे. आणि मोबाईल म्हणजे एक अविभाज्य घटक झाला आहे आपला. मोबाईल जरा दूर झाला आपल्यापासून किंवा मोबाईलचं चार्जिंग संपलं की लगेच वेडेपिसं होतो आपण. अरे माझ्या मोबाईलचं चार्जिंग संपलं, अरे माझा मोबाईल खराब झाला. त्या मोबाईलशिवाय जगूच शकत नाही आता कोणी, असं झालेलं आहे ते. त्यामुळे त्याचा किती उपयोग करायचा ते आपणच ठरवायचं, नाहीतर असं होईल की सगळीच नाती एकदमच संपून जातील आपल्यातली, आपण जर इतका उपयोग मोबाईलचा केला तर. त्यामुळे आहे तोपर्यंत नात्यांना सांभाळा, मोबाईलमधून थोडेसे बाहेर पडा, नात्यांनाही जपा, असं मला सांगायचं आहे. जेव्हा मोबाईल नव्हते ना तेव्हा कसं आपण केव्हा तरी भेटायचो, आपलं बोलणं केव्हा तरी व्हायचं. मग केव्हा तरी आपण भेटायचो तर आपल्याला बरंच काही सांगायचं असायचं. अरे मला खूप काही सांगायचं आहे, मनात आपण सगळं साठवून ठेवायचो आणि केव्हा तरी आपली भेट व्हायची तेव्हा आपण खूप गप्पा मारायचो आणि मजा असायची त्या गप्पा मारण्यामध्ये किंवा त्या बोलण्यामध्ये. आता काय मोबाईलवर रोज बोलणं होतं आहे, त्यामुळे काय रोज तरी बोलायचं, रोज तेच तेच काय बोलायचं. आणखी एक गोष्ट बघा ना, पूर्वी एकदा लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी गेली की तिचं आईशी जास्त कधी बोलणं व्हायचं नाही. कधी ती कुठल्या सणाला घरी जेव्हा यायची तेव्हा ती आईशी बोलायची. मग तिच्या संसारात अशा कुरघोडी किंवा थोडंफार असे प्रॉब्लेम्स असायचे, मग ती आईला सांगायची, पण आई तिला समजवायची त्यावेळेला. मी समजावून सांगायची की संसारामध्ये हे असं करायला पाहिजे, म्हणजे समजुतीची भाषा होती. आता काय झालं आहे, आता मोबाईल असल्यामुळे काय झालं, एक तर पहिली गोष्ट आता मुली मुलं दोघंही शिकलेले आहेत, त्यात हा मोबाईल आहे. जरा काही प्रॉब्लेम झाला की लगेच ती मुलगी आईला फोन करते. मग त्यातनं ती आई समजवायचं सोडून आता हा माझी मुलगी पण शिकलेली आहे, मग तिचाही हे वरतीच असतो, पारा चढलेलाच असतो की हां माझी मुलगी पण तर शिकलेली आहे. समजवणं तर कमीच असतं आजकाल. आणि त्यात रोज मुलगी आपली काय झालं की लगेच आईला फोन करते, अरे कशाला ते सगळं. मग रोज ते आईचे आणि मुलीचे फोन चालू. त्यामुळे काय झालं, नात्यामध्ये अशांतता वाढत चालली आहे. रोज आपल्या आईला फोन करून घरातल्या गोष्टी सांगायच्या, अरे आता तुला संसार करायचा तुझ्या घरी येऊन, तुझा संसार तुला सांभाळायचा आहे, रोज काय आईला सांगायचं.
आणि आई तिला आणखी काहीतरी सांगणार. मग त्यातनं चांगलं सांगणं हे कमी असतं. मीन्स असं मी सगळ्यांच्या बाबतीत म्हणत नाही आहे, त्यामुळे तुम्ही ते मनाला लावून घेऊ नका. पण माझ्या मते त्यामुळे काय झालं आहे की रोज बोलून बोलून तेच तेच सांगायचं आणि उगाचच अशांतता वाढवायची, समजवणं कमी. आणि रोज मग घरातल्या काहीतरी गोष्टी इकडे सांगणार, मग ती जी आई आहे ती तिच्या घरामध्ये त्याप्रकारे रिॲक्ट होणार तिच्या सुनेबरोबर. मग काय होतं आहे, त्यामुळे दोन्ही दोन्ही घरांमध्ये वाद वाढत चालले आहेत. तर माझ्या मते असा तुम्ही दुरुपयोग करू नका मोबाईलचा. मोबाईलवर चांगलं बोला, चांगलं समजवा. रोज काय फोन करायचे आणि तेच तेच सांगायचं. पूर्वीचं बघा ना, पूर्वी जेव्हा लग्न जमायचं, लग्नाचं आमंत्रण कसं व्हायचं, तर घरी जायचे पत्रिका द्यायला. मग घरी आल्यानंतर हळदीकुंकू लावलं जायचं, मग पत्रिका दिली जायची, मग काहीतरी गोड हातावर ठेवलं जायचं. पण आता आता ऑनलाईनच पत्रिका पाठवल्या जातात. सगळं आता ऑनलाईन झालं आहे. माणसाकडे वेळ नाही आहे ना, त्यामुळे सगळं ऑनलाईन. वेळ नव्हता, जरा पत्रिका पाठवली, लग्नाला या हा प्लीज, असं सांगितलं जातं. मीन्स माणसाचं माणसासाठी असलेलं महत्त्व कमी होत चाललं आहे आता. माणुसकी कमी होत चालली आहे आता. आता आई वडील दोघंही बिझी असतात, दोघंही जॉब करतात. त्यामुळे काय झालं ना की मुलांच्या हातात लहान असतानाच मोबाईल देतात ते. त्यामुळे मुलांनाही मोबाईलची सवय झाली आहे. मग एक वेळा ते तुमच्याशिवाय राहतील, आईवडिलांशिवाय मुलं राहतील, पण मोबाईलशिवाय राहू शकत नाही. मोबाईल म्हणजे त्यांचं अगदी इम्पॉर्टंट पार्ट झाला आहे त्यांच्या त्यांच्या आयुष्यातला. पूर्वी आपण आईवडिलांशिवाय जराही राहू शकायचो नाही. मीन्स जरा कुठे आईवडील बाहेर गेले किंवा आपण आईवडिलांपासून लांब गेलो तर आपल्याला करमायचं नाही. पण आता असं काहीच नाही झालं आहे, असं काहीच राहिलं नाही. मोबाईल एकदा हातात असला ना की तुम्ही कुठेही जा, मुलं अगदी दिवस दिवस एकटे राहायला तयार असतात. त्यामुळे मी सांगितलं ना की प्रेम, माया कमी होत चाललं आहे, एक आपुलकी कमी होत चालली आहे. त्यामुळे मोबाईलला किती महत्त्व द्यायचं ते आपणच ठरवायचं आहे आता, आणि त्याप्रकारेच मोबाईल वापरायचा. मोबाईल खरंच खूप फायदेशीर आहे. मोबाईलमुळे खूप खूप आपला फायदा होतो आहे, पण नातं एकमेकांपासून तोडू नका मोबाईलमुळे. मोबाईलमुळे माणसं जवळ आली तितकं खरं खरं आहे की मोबाईलमुळे आपण अगदी कधीही कुणाशी बोलू शकतो, कधीही आपण कोणालाही पाहू शकतो आपल्या नात्यांना, सगळं बरोबर आहे. पण मनाने मनाने नातं दूर होत चाललं आहे ते. ती प्रेम आपुलकी त्या कमी होत चालली आता. त्यामुळे किती वापरायचा मोबाईल ते आपण आपलं ठरवायचं आहे. हेच मला सांगायचं. बघा, तुम्हाला पटलं असेल माझं म्हणणं.